दरम्यान, samit kadam प्रकरणावरून आता संजय राऊतांनी सुद्धा जोरदार हल्लाबोल केलाय. देशमुखांनी आरोप नाही तर खुलासा केला. समित कदमचा आरएसएस आणि भाजप आणि फडणवीसांसोबत संबंध असल्याचा दावा सुद्धा यावेळेस राऊतांनी केलाय. दरम्यान, हा samit kadam कोण आहे, त्याला वाय दर्जाची सुरक्षा देण्याचं नेमकं कारण तरी काय, असा सवाल देखील sanjay raut यांनी माध्यमांशी बोलताना उपस्थित केलाय.
ज्यांनी जो खुलासा केलेला आहे, मी आरोप म्हणत नाही, खुलासा, आरोप हवेत होतात की ते गृहमंत्री असताना त्यांना devendra fadnavis यांनी एक मध्यस्थ पाठवला आणि त्या मध्यस्थांना सांगितलं की आम्ही तुम्हाला 3 ॲफिडेव्हिट देतो, त्या ॲफिडेव्हिटवर तुम्ही सह्या करा. आणि हा सद्गृहस्थ devendra fadnavis यांच्या वतीनं त्यांना वारंवार भेटत राहिला की तुम्ही उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार यांच्यावर आम्ही सांगतोय ते आरोप करा. राजकीय दबावाला जे झुकले नाहीत ते तुरुंगात गेले आमच्यासारखे लोक, जे झुकले घाबरले ते भाजपात गेले. असे अनेक पुरावे आम्ही देऊ शकतो. दुसरा असा आहे की हा कोण samit kadam का कोण जो आहे, हा कोण आहे, हा कोण आहे, याला वाय दर्जाची सिक्युरिटी का मिळाली आहे, कोणी दिली, गृहमंत्री कोण आहे? या सद्गृहस्थाला वाय दर्जाची सिक्युरिटी असं याने काय महान काम बजावलेलं आहे, कर्तव्य केलं आहे की ज्याला महाराष्ट्र सरकारनं वाय दर्जाची सिक्युरिटी दिली. जे अनिल देशमुखांच्या बाबतीत झालं आहे ते आपल्याला माहीत असेल.
जेव्हा आपण गृहमंत्री होता तेव्हाच्या तेव्हाच अशा तुमच्यावर दबाव आणणाऱ्या लोकांवर का कारवाई केली नाही? तुम्ही त्या ठिकाणी तुमच्यावर गृहमंत्री पदाच्या काळात दबाव निर्माण केला असे म्हणता, तुमच्या घरी येऊन तुम्हाला काही बाबी झाल्या असं सांगता. शेवटी 2.5 वर्षानंतर या प्रकारचं राजकारण करून शेवटी यांनी कन्फ्युजन तयार करणं आणि त्या ठिकाणी जनतेला कन्फ्यूज करून राजकारण, दिवसभर राजकारण करण्यापेक्षा महाराष्ट्राचा विकासाचा विचार केला पाहिजे. आणि देवेंद्रजीबद्दल काल समित कदमनी सांगितलं आहे आणि पूर्ण खुलासा केला आहे.